चल बाई, पटपट हार बनवून घेतो. आज लय काम आहे ना माय, लय काम आहेत आज. पटपट हार बनवून घेतो माय बाई. सण तेव्हार असला ना काही सुचतच नाही माय बाई कामं.
चल शांते, मी येतो.
हो बाप्पा, कुठं निघाले? आज घरी किती काम आहेत? आज बोलले का बाप्पा पोळा आहे ना, कुठं चालले तुम्ही बाहेर?
हो शांते, माहीत आहे मला. बैल घेऊन चाललो म्हटलं मी नदीवर धुवासाठी.
हो का बाप्पा, नदीवर चालले का? जा जा मग जा.
हं बरं ठीक आहे, येतो मग मी.
मग नाही तर काय बाप्पा, हां आज तर बैलाचा सण आहे. आपण शेतकऱ्याचे, हां तेच तर आपले असली मित्र आहे म्हटलं, आपले बैल. पाय सांग त्या मनाला अंग धुणं आवडत नाही बरं.
माहीत आहे मला, माहीत आहे, मी बरोबर धुतो त्याला.
बरं घेऊन जा मग.
हो हो.
हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी बी मजेत आहे. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला तुमच्या लाडक्या शांताबाईतर्फे बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज तर लय काम आहे बाप्पा मामांग. हां आज पोळा आहे ना बाप्पा, आपल्या शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा सण म्हणजे पोळा नाही का? चला बरं, मी तुमच्यासोबत बोलत आहो तोपर्यंत नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हां व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला हाईप करणं भुलू नका. हाईप नक्की करा. व्हिडिओ पाहता बा, पण लाईक शेअर कमेंट करणं भुलत नाही आणि चॅनलला सबस्क्राईब बी नाही करत तुम्ही. करत जा बापा, हां व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. हां मी सर्वांच्या कमेंटा वाचत असतो बरं, सर्वांच्या कमेंटा वाचतो मी. कसं मग व्हिडिओ बनवायसाठी आम्हाला मोटिवेशन भेटते, म्हणून व्हिडिओला लाईक नक्की करत जा.
आत्या, ओ आत्या.
अरे प्रियंका आवाज देत आहे. हां प्रियंका बोल.
आत्या, मी काय म्हणत होती?
बोल ना.
आज काय काय बनवा लागते तर?
आज सरस बनव म्हटलं, सरस बनवा लागते. वडे भजे, हां पुरणाच्या पोळ्या, कवळ्याची भाजी.
आत्या पुरणपोळी बी बनवू का? काही पुरणपोळीच्या जागी शिरा मिरा काही बनवतो ना?
नाही हो माय बाई, आज पुरणपोळीचा मान आहे माय बाई. पुरणपोळी कवड्याची भाजी याचा मान आहे, हे बनवशीलच माय. आज पुरणपोळी बनवूच माय बाई.
बरं आत्या ठीक आहे.
अहो बाई तू टेन्शन नको घेऊ, तू फक्त पुरणाची डाळ लावून दे. हां पुरण बनवतो मी आणि पुरणपोळी बी बनवतो.
नाही आत्या बनवतो ना मी.
राहू दे माय बाई, काय काय बनवशील तू? हां आणि तो विवांश पी राहत नाही ना, तोही सतवते ना. हां कुठे गेला तो? त्याचा आवाज नाही राहिला.
तो का, तो गेला सूरजजी सोबत घुमायला.
माय गेला बी का तो फिरायला?
हां सूरजजी चालले होते बाहेर, तर मी म्हटलं एकटेच काय चालले, येले घेऊन जा म्हटलं, घुमून आणा म्हटलं थोडं गावातून. घेऊन दिलं मग मी ताईच्या जवळ.
बरं केलं बरं केलं.
बरं ठीक आहे आता मग मी पुरणाची डाळ लावून देतो.
लावून दे पुरणाची डाळ लावून दे. हां आता हारं बनले मायवाले की मी येतोच मग स्वयंपाक रूममध्ये बनवतो पुरण. तू तोपर्यंत दुसरे काम आटपून घे, तो बाहेर गेलेला आहे विवांश तर.
हो आत्या. आत्या तुम्ही रंजना आत्याला भेटायला गेलते का?
हां गेली होती हो, काल संध्याकाळी गेली होती.
कशी आहे तर त्याची आता तब्येत?
चांगली आहे तिची तब्येत, चांगली आहे, मला चांगली वाटली.
हो का, मला सूरजजी सांगत होते काकूची तब्येत खराब आहे म्हणे, मलाही जायचं होतं ताईला भेटायला.
आता काम अटकून घे पटापट, संध्याकाळी जाऊ मग आपण दोघी तिला भेटायला.
हां बरं आत्या.
चल बाई, गोष्टी करायचा टाईम नाही बरं आज आपल्याजवळ, चल लय काम आहे आपल्याला.
हो हो आत्या.
गोष्टी करत बसू तर स्वयंपाकाला टाईम होऊन जाईल मग आपल्याला, आताच टाईम चालला जाते.
बरं ठीक आहे आत्या.
चल माय बाई, संध्याकाळी जाईन आता रंजनाला भेटायला, आता काही जात नाही. तशी तब्येत तर चांगली वाटली म्हणा तिची मला, पण येईन तिला भेटून संध्याकाळी, इले घेऊन जाईन ना प्रियंकाला तिला भेटायला. मी काय म्हणतो प्रियंका?
नाही माय बाई, 2-3 दिवस झाले नळच नाही आले बाप्पा. हां, पाण्याला आला गुराला हापशीवर. हो ना माय बाई, हां किती वर्षानं आली म्हटलं मी हापशीवर पाण्याले. हा घरी म्हटलं पडला लोटा नाही उचलत म्हटलं मी. इथं काय माय बाई, हां हंड्या हंड्यानं पाणी भरायला लागू राहिलं मला. हा तर बाप्पा मा घरीच चांगली होती मी. वहिनी आता काही म्हणा बा तुम्ही, आता नाही थांबत मी, जातो मी आता मा घरी. माय बाई, बाई चालली जाईन तर मला एकटीलाच कामं करावं लागतील माय बाई घरचे पुरे. कुकून अटकली रे बाप्पा मी इथं. नाही नाही बाप्पा, घरी झाले पुरते. हे इथं कोण पाणी भरत बसेन बाप्पा. हां माय आता बाई काही थांबत नाही वाटते. लय कामं झाले, आगभर कामं झाले आता बाईसाठी. बाई चालली जाईन बाईच्या घरी, बाई तर चालली जाईन बाईच्या घरी. मी कुठं जाऊ? हां मी कुठं जाऊ? हां माय आता काय करू मी? बाई मी काय म्हणतो, थांबा ना तुम्ही, मी माझ्या सुनीचा बजेट बसवतो ना. मला माहीत आहे ते नाटकं करू राहिली, तिची काही तब्येत गिब्येत खराब नाही आहे, ते नाटकं करत आहे माहीत आहे मला. तिचा बजेट बसवतो ना मी. हां बसवतो मी. काही नाही बापा वहिनी, तुम्ही तशाच म्हणून राहिल्या आणि निरा कामं कामं करा लागू राहिले. आता तुम्ही तिचा बजेट बसवा का काही बसवा, मी जातो बा माघरी. झालं ना बाप्पा, हां रक्षाबंधन झालं, आता तर पोळा आला. हां आता पोळा झाला की चालली जा तुम्ही माघरी. नाही हो बाई, असं नका म्हणू. तुम्ही जासाल तर मी काय करू बाप्पा एकटी? मला एकटी सोडून जाता का तुम्ही? तुम्ही चला मग माझ्यासोबत. काय करू, मला यायचं आहे पण हे लोक येऊ नाही देतील ना आता, मला येऊ नाही देतील. पहा मग बुवा आता तुम्ही, मी तर तुम्हाला न्यायला तयार आहे. थांबा तुम्ही, काही ना काही जुगाड जमवतो मी. हां फक्त 1-2 दिवस तर, 1-2 दिवस जर 1-2 दिवसात मी ना काही बजेट नाही बसवला तर मग चालला जासान बा. पण मला असं एकटीला सोडून नका जाऊ हो बाई, नका जाऊ. बरं बापा, आता 1-2 दिवस म्हणून राहिल्या तर फक्त 1-2 दिवसच, हां त्याच्यावर नाही थांबीन मी. बरं बरं बाई बरं, चला बाप्पा 1-2 दिवस तर थांबून घेतलं बाईले मी ना, नाही तर पुरे काम मला एकटीलाच करायला लागले असते. आता माय बाई वा, इथं काय गोष्टीच करू राहिल्या का हो तुम्ही दोघे ननद भावजाया? हां टाइम टेबल तर पाहिजे माय बाई, आज सण आहे, तेव्हार आहे, घरी पुरे कामं राहिलेले आहे आणि तुम्ही इथं पाण्याला आल्या हापशीवर का गोष्टी करायला आल्या? मग घरी गोष्टी करायला टाइम नाही भेटत का तुम्हाला? माय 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 आली बापा हे बुडी, हे बुडी तर या मागच लागली बापा, मागच लागली हात धुवून. अ ननद भावजायची जोडी. खरं बापा लय मागं लागली बुडी, लय मागं लागली. या बुडीचाही काय करावं हे समजत नाही मला. हां मी बोलू राहिली, तुमच्या संग बोलू राहिली. पाण्याले घंट्यापासून आलेले आहे तुम्ही, हां इकडेच आलेले आहे, एवढा टाइम लागते का? आखरी मला तुम्हाला ढुंढत ढुंढत तिथं हापशीवर यायला लागलं बाई. हां त्या गर्दी होती ना हापशीवर, नंबर यायला टाइम नाही लागत का? हां टाइम नाही लागत? तुम्हाला काय वाटलं आम्ही गप्पा गोष्टी करू राहिली इथं? आम्हाला काय कामधंदे नाही आहे का? माहीत आहे किती गर्दी आहे. आता कोण आहे, कोण आहे हापशीवर? कोणीच तर नाही आहे, तुम्ही दोघीच तर आहे. लोक पाणी भरून गेले म्हटलं, थांबले का ते? आता आला आमचा नंबर, आता पाणी भरून येऊच राहिलो होतो आम्ही. कंकुले हां सणवार पाहत जाय ना, एवढं काय तुम्ही टाइमपास करू राहिले? हां निरा कामापासून जीव काळेपणा करता बाप्पा तुम्ही. निरा तुमचे कामधंदे करायची लय जीवार येते, पण खरं लय जीवार येते. आज सण आहे म्हटलं, हां पुरणाच्या पोळ्या करायच्या आहे, वडे भजे, हां किती सारा स्वयंपाक करायचा आहे. हां मग पूजा पाठीचा टाईम होईल, पटपट करा ना माय बाई, आवरा ना. दोघी दोघी आहे तरी कामं नाही होतो तुमचे तर. आता आता वय आहे का आमचं? हां आता कामं सुचतात का पहिल्यासारखे? पहिल्यासारखे कामं नाही सुचत ना आता. हो हा मग वयाची झाली ना तू, हां तुला कसे काय कामं सुचतील? प्रतापच्या बायकोले बसून ठेवू राहिल्या तुम्ही घरात नाही. हां तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे, आणि आम्हाला लगे या वयात कामं करायला लावता का तुम्ही? अहो तिची तब्येत नाही आहे चांगली, तुम्हाला समजत नाही का? कोणाची मजबुरी नाही समजत का तुम्ही? इतके दिवस तब्येत खराब असते का? हां इतके दिवस असते का तब्येत खराब? अहो कमजोरी आहे तिले म्हणे ते मला आजी म्हणे टेन्शन नका घेऊ म्हणे, मी पुरा स्वयंपाक करतो म्हणे. मीनच म्हटलं माय बाई तू आराम कर म्हटलं. हो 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 तिला आराम करायला सांगता ना, आम्हाला कामं करायला सांगता. मला तसं राग त्या बुडीचा, काय करून काय नाही असं मन करते मायवाला तर. पण काय करू, चालत नाही ना माई, चालत नाही.
आई ते स्वयंपाक करतो म्हणे, तर तू काय नाही म्हटलं, काऊन नाही म्हटलं? का हो, मला एक गोष्ट सांगतो, रोहिणीची किंवा सोनूची तब्येत खराब झाली असती तर मी ना त्याला का स्वयंपाक करायला सांगितलं असता का? हां, करायला सांगितलं असता का मी तिले? हां, जशी त्या माया नात आहे तशी ते बी माई नातसून आहे, तेही माई नात आहे. बुडीले पुऱ्या जमान्याची कदर आहे, पण आपल्या सुनीची कदर नाही आहे म्हटलं. माहिती सोड बापा, पोरगी पोरीची कदर नाही आहे. वच्छला, मी काय म्हणतो, फक्त एवढे दोन गुंड घेऊन चला तुम्ही. हां, मग बादमध्ये प्रताप आला ना तर प्रतापले म्हणान मी की पाणी भरून घे म्हणून. हां, मग आता भरू नका पाणी, राहू द्या. फक्त आता स्वयंपाकापुरतं पाणी घेऊन चला. हां, नंतर मी प्रतापले सांगत. हां बरं आई, आता नको भरू पाणी तू. होय नाही, थोडीशी कदर आहे पण बुडीले आहे थोडीशी. चला हो माय घरी, स्वयंपाक पाणी करायचं आहे, चला लवकर चला. हो हो आई. फक्त या दोघं ननद भावजाच्या जोडीले फक्त गप्पा करणं सांगा बस. हां, कामाच्या नावानं चांगला काटे येतात, कामच करायला पाहत नाहीत. या लवकर चला. हो आत्या चला, चला हो बाई चला. हो हो आत्या, वाहन तुम्ही समोर आलोच आम्ही. चला बाई. हो वहिनी चला. काय सांगू माय, सांभाळून चालसान, नाही तर पडसान दपकन खाली. बरोबर चालतो आता आम्ही, तुम्हीच पाहून चला, नाही तर तुम्हीच पडसान. या वयात नाही तर हड्डी गिड्डी तुटली तर लवकर जुळून बी नाही. अजून घरातले कामं करा आणि तुमचंही करा, परेशानीमध्ये अजून परेशानी होऊन जाईल. मी नाही पडत व, नाही पडत मी. नाही गोटे गिटे आहे म्हटलं इथं, ठोकर गिकर लागन. अजून लय डोळे तेज आहेत म्हटलं मायावाले. हां दिसते मला सर. तेज काऊन नाही राहीन डोळे? आम्हाला चष्मा लागला पण तुम्हाला काऊन नाही लागला? जुनं खायला ना चांगलं. टणटण आहे बुडी अजून बी, पुरे कामं बुडी करू शकते पण करत नाही बुडी. चालो माय कंकुले चाल, एवढी काही बडबड नको करू. घरातले कामच करू राहिला तुम्ही, काही घरातले कामं करून वावरात नाही चालल्या कामं करायला. एवढं बोलू राहिली तर माझ्या बुडीला काय ऐकू गेलं का हो? सर ऐकू येते मला, डोळे बी तेज आहे मिळाले आणि कानं बी तेज आहे म्हटलं. चाल बहिणी चला चला, ते नांदी नका लागू आईच्या, चला. हो चला बाप्पा. बाई बाई सांभाळून उतरसान खाली, नाही तर घसरसान. हो हो मी चालतो बरोबर, तुम्ही चला. बाई बाई बाई, लग्नाला 4 दिवस नाही झाले, हिने हिचे रंग दाखवणं चालू केले माय बाई. किती दिखावा दाखवते म्हटलं माई सून, किती दिखावा दाखवते. मा पोरासमोर वरवर करते, आता हे पाहिजे का, आता ते पाहिजे का, आता हे आणू का, आता ते आणू का. जसा मा पोरगा बाहेर गेला तर झालं. हां, हिचे रंग दाखवले हिनं. मग सकाळी फक्त निंबू पाणी दिलं तिनं आणि म्हणे आता नाश्ता करता का म्हणे, तर एक शेप दिला बाई कापून, बस तेव्हापासून आली नाही विचारायले काय करू राहिली काय नाही माहिती. फक्त दिखावा दाखवणं येते तिले बस. किती वेळची मला चहाची तलप आली. हां म्हटलं आता येईन मग येईन, चहा घेऊन, चहा घेऊन येईन. बाईचा तर आता पता ठिकाणा नाही आहे. अशाच असतात ना माय सुनी, अशाच असतात. त्याला काही कदर नसते सासूची. सासूची तब्येत खराब असो, काही असो, काही असो, त्याला कदर असते तर फक्त आपल्या मायबापाची बस. सासूला कोण हुंगते? मी का तिची माया, मी तिच्या नवऱ्याची माया, ते मला काय हुंगीन? हुंगते फक्त. मा पोरगा आला की बरोबर करते माय बी माई. एक बार तो घराच्या बाहेर गेला की मग विचारतही नाही. अशाच असतात ना माई ह्या, अशाच असतात. सुभद्रानं बरोबर सांगितलं होतं मला, जसं सुभद्रानं म्हटलं होतं ना तसंच उरायलं माझ्या घरात, तसंच उरायलं. मला वाटलं होतं चांगली निघीन माय माईसून, चांगली आहे म्हटलं. तरी सुभद्रा म्हणेच मला, म्हणे आता तर चांगलं वाटू राहिलं म्हणे, चांगली राहू राहिली म्हणे, हळूहळू तिचे रंग दाखवणं चालू करन म्हणे ते. आणि खरं तिनं रंग दाखवणं चालूच केले. आणि मा नवरा बी हां आपल्या सुनबाईच्या होले हो लावते आणि मा पोरगा बी तिच्याच हावमध्ये हो लावते. माय कोणी ऐकत नाही. हो ना हो बाई, इले जादूटोना येते पण करणं. इले जादूटोना येते. हां मा नवऱ्यावर बी मा पोरावर बी हिनं काही ना काही जादूटोना केला पण हाय हिच्याजवळ काही ना काही आहे, फक्त मावर नाही केला तिनं. मावर नाही चालत कोणता जादूटोना, मावर नाही चालत. पाय ना उरायली का मले? हां सकाळपासून चहा नाही आणला म्हटलं तिनं मला, चहा नाही आणला. एवढे का काम आहे का हिच्या मागं? हां काहीच तर कामं नाही आहे. इले चहा आणून द्यायची फुरसत नाही आहे मला, चहा आणून द्यायची.
जाऊ दे आता, जातो बाई मी, माझ हाताने चहा बनवतो आणि चहा पितो. काही या सुनाईच्या भरोशावर काही बसायला नाही पुरत. सूनच आहे ते, माई पोरगी आहे का? हां, सुना सुनाच राहत असतात, कधी पोरी नसतात बनत. शांताबाई म्हणे तिची माय बन म्हणे तू, मग ते तुझी पोरगी बनन म्हणे. ते मला हुंगत नाही, तिची माय बनायचा प्रयत्न करू का मी? म्हणतात की सासू जर माय बनली तर सून पोरगी बनते. सऱ्या मनाच्या गोष्टी आहेत, काही नाही आहे तसं. हे कामी होतं माय बाई. हां, आमच्या सासूले थर भेव म्हटलं मी, थर भेव. आमच्या सासूनं तोंडातून काढायच्या पहिले आम्ही ती तिच्यासमोर हजर करून ठेवू म्हटलं. आमच्या सासूसमोर चहा लागते, जेवण लागते, काय लागते, हातपाय बी दाबून देऊ. आणि ह्या आजकालच्या सुनी बापा रे, बरोबर म्हणते सुभद्रा. हां, यायले म्हणे सासू सासरे कोण नाही पाहिजे म्हणे. हां, नवरा एखादं लेकरून ते बस. हां, हे तर हिच्या नवऱ्याचंच करते, कोणाचं करायला नाही पाहत. पण मासमोर नाटक नाही चालत हे सरे, मासमोर नाही चालत. मले बिरंजना म्हणते म्हटलं, काहीच्या भरोशावर राहू का बसलेली? हां, हिनं नाही आणला चहा बनवून तर नाही आणला, मी जातो, मी बनवतो माझ्यासाठी चहा. तिच्या का भरोशावर राहू का मी?
का हो आनंदी, लहान नाही झाली ती वाली?
काहून काय झालं?
एकाच गावात नाही राहून हां आपलं घर का लय दूर दूर आहे का? जवळच तर घर आहे. हां, तरी फोनवर बोला लागू राहिलं त्यासोबत. तू भेटायला नाही आली मला? विशाखा ताई म्हणे येऊ म्हणे आम्ही तिघी भेटायले. हां, तू कोणीच नाही आलं मला भेटायला लगे.
नाही हो, त्या दिवशी भेटायला येणार होतो, मग तुला म्हटलं नाही का आम्ही बाहेर घुमायला चाललो म्हणे. तर मग आम्ही ना म्हटलं बा की उद्या जाऊ भेटायला, आज ते घुमायला चालली तर बाहेर. विशाखाताई म्हणे दोघं नवरा बायको घुमाय फिरायला चालले तर जाऊ द्या म्हणे ताईले. मग आम्ही दुसऱ्या दिवशी प्लॅन केला होता मग तुला भेटायला यायचा.
मग आली तर नाही. काय चो माय, किती कामधंदे आहे घरी, हां टाईमच नाही भेटला.
म्हणतात नाही तुझ्या सासूबाईची तब्येत खराब झाली, तर मग म्हटलं बाई तुझ्या सासूबाईची तब्येत खराब आहे, हां तूही बिझी असेल मग, म्हणून काही आलोच नाही आम्ही.
एवढे काय काम आहे का मा घरी? हां, काही कामं नाही आहे एवढे. हां, खालीच बसून राहतो मी, बोर होतो ना. थोडं कोणी भेटा गिटायला आलं तर चांगलं वाटते. कसं तुझ्या घरी मी येऊ नाही शकत. आता नवीन नवीन हा तर लोक काय म्हणतील, हां नवीन नवीन सून वायरीन चालली लगे लोकांच्या घरी घुम्या फिरायला. म्हणून मला वाटलं तू येशील, तूही नाही आली लगे. काय फायदा तू याच गावात नाही राहून ना.
नाही ना, असं नाही आहे कंचन,
माहीत आहे मला कसं आहे तर.
बरं ठीक आहे, आज आम्ही लवकर लवकर कामधंदे उरकतो आणि येतो तागरी संध्याकाळी.
पक्का?
हो ना पक्का. तू फ्री आहेस ना संध्याकाळी?
हो मी फ्री जाऊ, काही एवढे काही कामं नाही आहे, बातच कामं करून घेतो मी.
बरं ठीक आहे, मग आज संध्याकाळी येतो मग.
ए म्हटलं मस्त गप्पा गोष्टी करू आपण. विशाखा ताई मोहिनी ताईला बी घेऊन येशील ना?
हो हो, ताईले बी घेऊन ये. तू या सासूबाईची तब्येत कशी आहे आता?
ताईची तब्येत आता चांगली आहे ताईची तब्येत.
काही खात पितात?
नाही हो, काही खातपीत नाही आहेत त्या.
हो का वा?
जगदीश भाऊजीने सांगितलं होतं मला, म्हणे आताले चहा बंद ठेवा म्हणे 8-10 दिवस म्हणे, चहा नका देऊ म्हणे, चहाच्या जागावर म्हणे निंबू पाणी द्या म्हणे.
हो का वा?
हो, सकाळी निंबू पाणी दिला आताले आणि एक ॲपल कापून दिला. आता वरण भात भाजी पोळी बनवतो त्याच्यासाठी आणि त्याला बनवून देतो आणि मग गोळ्या देऊन देतो, मग करतात ते आराम.
हो का हो माय, काही खातपीत नाही आहे ना? सोय घे ना त्या सासूबाईची.
हो हो, सोय घेता त्याची. हां, मी सोय नाही घेईन तर कोण घेईन त्याची? माय कामच आहे त्याची सोय घेणं. त्याला आता थोड्या वेळाने डबल निंबू पाणी बनवून देतो मी.
हो हो, हां आता त्याले डबल निंबू पाणी बनवून दे. कसं त्याला चक्रा येतात ना.
हो ना, हो ना, भाऊजीनं त्याचा चार्ज बंद करायला सांगितला मला.
बरं बरं, काय बनवताय मग आज? पोळा आहे ना?
बनवतो ना आता, पुरणपोळी बनवतो, वडे भजे हे ते बनवतो.
हो माय बाई, आज स्वयंपाकाला उशीर होऊन जाईल, तरी आम्ही लवकर लवकर अटकायचा प्रयत्न करतो, येतो संध्याकाळी तुला भेटायला.
हो माय बाई, मी बनवतो. मला काही जास्त बनवायला लागत, निवदापुरतं बनवतो, कारण की आताची तब्येत खराब आहे आणि तुला माहीत आहे मला ते पुरणपोळी वडे भजे काही आवडत नाही म्हणून. मामाजी नक्षा आहे त्याच्यापुरती बनवा लागेल आणि निवदापुरती, म्हणून जास्त काही बनवा नाही लागत, थोडं थोडंच बनवा लागते.
हो हो.
माय माय माय, लहान नाही झाली हिची. हां, मी चहासाठी किती वेळची तरसू राहिली म्हटलं आणि हे लगे फोनवर बोलणं चालू आहे मॅडमचं. हां, कोणासंग बोलू राहिली कोणासंग नाही, फोनवर गप्पा गोष्टी करणं चालू आहे. फोनवर बोलायची मोठी फुरसत आहे हिच्याजवळ, पण मला चहा बनवून द्यायची फुरसत नाही हिच्याजवळ. सांग माय बाई, मा पोरासमोर फक्त दिखावा दाखवते म्हटलं हे, आणि पोरगा गेल्यावर हुंगती नाही मला, हुंगती नाही. पाय ना कशी बोलू राहिली फोनवर मस्त बसून. कामधंदेच काय, काही कामधंदे नाही आहे ना, फुरसतच फुरसत आहे हिच्याजवळ. पण चहा बनवून द्याले, शिंगलभर चहा बनवून द्याले, हां शिंगलभर चहा नाही बनवून दिला बाई ना मला, आणि फोनवर बोलू राहिली मस्त. अशा असतात ह्या. सुभद्रा बरोबर म्हणते, कितीही झालं ना सून सूनच असते. का बघ तुला भेटायला आम्ही घरी येऊ, तू आल्या, तू सासूबाई तर काही म्हणत नाही ना?
नाही सासूबाई काय काही म्हणत, नाही सासूबाई नाही म्हणत काही.
नाही तर आम्ही भेटायला येऊ माय बाई, तुझी सासूबाई म्हणून काय आल्या काय आल्या.
हा तर माझी सासूबाई तशी नाही आहे, नाही काही नाही म्हणत. माझ्या सासूबाईला नका घेऊ तुम्ही.
हो हो माय बाई, सासूबाईची काय अवकात आहे. हां हेच तर नाही भेट सासूबाईले. माय माय जेवढा विचार केला होता त्याच्यापेक्षा डबल निघाली बाई, डबल निघाली. कोणासंग बोलू राहिली फोनवर? माझ्यासोबतच बोलत असेल, करत असेल माझ्यासोबत माया चुकल्या. आणि तिला दुसरं कामच काय आहे? कंचन.
अरे आता तुम्ही, मी थोड्या वेळानं कॉल करतो, ठेवतो.
हो हो ठेव ठेव.
अरे आता तुम्ही बोला ना, काय काम होतं? आणि तुम्ही तुमच्या रूमच्या बाहेर काय निघाल्या? हां तुमची तब्येत खराब आहे ना, मला आवाज देऊन द्यायला पाहिजे होता, मी आली असती तुमच्याजवळ.
हो हो वा, लय आली असती माझ्याजवळ, माहीत आहे मला, माहीत आहे.
काय झालं आता, काही गलती झाली का माझ्यानं?
नाही नाही, तू याच्यानं गलती नाही झाली बाई, तू याच्यानं कधी गलती होते माय बाई, तू याच्यानं काहीच गलती नाही झाली, गलती माझ्यानं झाली, माझ्यानं झाली गलती.
आता काय झालं, कशा कोण बोलवल्या तुम्ही? काय केलं मी ना आता?
नाही नाही,
तू काही करतं का? हां तू काही नाही करत. माय बाई आता अशा कोण बोलू राहिल्या, काही गलती झाली का काय माझ्यानं? आता तुम्हाला काही पाहिजे का सांगा ना मला, काही पाहिजे का, काही आणू का, भूक लागली का तुम्हाला?
नाही नाही, काही पाहिजे नाही मला, काही नाही पाहिजे मला, एवढं उपकार नको करू. आणि मला भूक बी लागली असेल, काही लागली असेल तर मी हाताने घेईन आणि खाईन, एवढा दिखावा दाखवायची गरज नाही आहे. फक्त तुला एवढं म्हणायचं आहे मला, जशी मा पोराच्या मागं राहतं ना घरात नाही, तशीच मा पोरासमोर बी राहायचं आहे घरात नाही. नाही तर मा पोराच्या समोर अलग आणि मा पोरगा गेला की अलग, अशी नको राहायचं.
आता तशीच तर मी काय केलं मी ना?
काही नाही केलं तू ना, काही नाही केलं.
आताला कोणत्या गोष्टीचा राग आला, आता कोणाशी बोलू राहिली?
खरं सुनीपासून काही अपेक्षाच नाही ठेवायला पाहिजे, काहीच अपेक्षा नाही ठेवायला पाहिजे सासून, ते कधी आपली सगळी नसते होत. आता मी काय केलं असं? काय केलं काय केलं काय करू राहिली वा? तुला माहीत का तुला काय केलं तर? मी एवढी बिमार बाई आणि लगे इकडे आपल्या रूममध्ये बसून गप्पा गोष्टी करू राहिली आपल्या मायसोबत. हेच म्हणत असेल माई सासूला ढोंगिली आहे, माई सासू अशी आहे, माई सासू तशी आहे. नाही
नाही नाही आता तुम्हाला काहीतरी गलतफहमी झाली. नाही नाही.
हां गलतफहमी झाली मला, झाली मला गलतफहमी. मला वाटलं होतं माई सून लय चांगली निघन, लय चांगली आहे माई सून. हां हे गलतफहमी झाली, मी ना जास्तच अपेक्षा ठेवली होती त्यापासून, पण भुलली होती मी, भुलली होती. सून सूनच राहत असते आखरी.
आत्याला काय झालं, आता विनाकारण एवढी काऊन बोलू राहिली? माई गलती नाही काही नाही तरी पण मला बोलत आहे आत्या. मी ना काही म्हटलं नाही आत्याले. फोन काय आईचा थोडा होता. आत्या तो फोन मग आईचा नव्हता.
मग कोणाचा होता?
अरे आनंदीचा फोन होता, आनंदीसोबत बोलू राहिली होती.
अच्छा अच्छा, तिची सासू नाही आहे ना घरी, तिलाही काही कामधंदा नाही आहे आणि तू तर सासूला देतच नाही. हां तुलाही काही कामधंदा नाही आहे म्हणून चालू गप्पा गोष्टी. नाही सासूच्या चुगल्या करणं, ते तिच्या सासूच्या चुगल्या करत असेल, तू तुझ्या सासूच्या चुगल्या करत असेल. नाही
नाही नाही आता असं काही बोलणं नव्हतं, अशी काही गोष्ट नाही आहे.
राहू दे हो बाई, राहू दे. काय गोष्ट आहे कशी गोष्ट आहे सर माहीत आहे मला, सर माहीत आहे.
आम्ही बी या टायमातून निघालेलो म्हटलं. तू या मैत्रिणीसोबत गप्पा गोष्टी करायला तुझ्याजवळ टाईम आहे. हां, तुझ्या सासूची तब्येत खराब आहे, मी सकाळपासून माझ्या रूममध्ये झोपलेली आहे. हां, माझी एवढी तब्येत खराब आहे, मला एवढी कमजोरी आहे, मी किती वेळची चहाची वाट पाहू राहिली, किती वेळची वाट पाहू राहिली चहाची. असं वाटलं बापा आता आणशीन मग आणशीन, आता आणशीन मग आणशीन, तू आता पत्ता ठिकाणच नाही. हां, विचारायला नाही आली तू तर मला.
आता मला असं वाटलं तुम्ही झोपेल आहे म्हणून मी तुम्हाला डिस्टर्ब करायला काही आली नाही. नाही म्हटलं आता फालतू काय डिस्टर्ब करा, म्हणून मग मी म्हटलं थोड्या वेळानं तर डायरेक्ट तुम्हाला जेवायचंच विचारायला येतो म्हटलं, म्हणून मी काही आली नाही.
हो वा, तुझे सर्व बरोबर आहे. हां, काही म्हटलं ना तर काही ना काही तुझ्याजवळ कारण आहेच सांगाले. हां, मला तलप आणि तलप येऊन गेली म्हटलं बाई चहाची, मी तुझी वाट पाहत बसली माझ्या रूममध्ये. हां, आता येईन मग येईन, हां काही चहा घेऊन याचा काही पत्ताच नाही. तुला माहीत नाही का हां की मला चहा पाहिजे दिवसातून 3-4 वेळा, माहीत नाही तुला? तुझी वाट पाहिल्यापेक्षा तर मला हातानं चहा बनवून प्यायला पुरते.
आता पुरी माझी गोष्ट तर ऐकून घ्या पहिले. हां, माझी गोष्ट तर ऐकून घ्या खरी.
हां सांग काय.
आता डॉक्टरनं तुम्हाला चहा प्यायला मना केलेला आहे की 8-10 दिवस तरी तुमच्या सासूबाईला चहा नका देऊ म्हणे, तुम्हाला चक्कर येतात ना, हां त्याच्या जागी म्हणे निंबू पाणी द्या म्हणे. आणि तसं बी चहा पिणं हेल्थसाठी चांगलं नाही आहे. आणि तुम्ही चहा किती पिता, लय चहा पिता ना तुम्ही, हां दिवसभर चहा पित राहता ना.
असं असं आता माझ्या चहा तुझ्या डोळ्यात उरायला का? काही दिवसांना म्हणशील की आता तुम्ही जेवण लय करता, 3 टाईम जेवण करता, जेवण नका करू.
नाही नाही आता तुम्ही गलत समजत आहे, डॉक्टरनं तुम्हाला चहा प्यायला मना केलेला आहे.
काही काही म्हणतात ते डॉक्टर लोक, काही दिवसांनी म्हणतील की जेवण नका करू, जेवण करणं चांगलं नाही आहे.
नाही नाही आता डॉक्टर जे म्हणते ते ऐकायला पाहिजे हमेशा. मी ना तुमच्या चांगल्याचसाठी तुम्हाला चहा नाही दिला. ऐका मायवालं, आता फक्त आजच चहा नाही दिला ना तुम्हाला. हां तुम्हाला नाही तुम्ही रोज चहा देत नाही का? तुम्ही जेवढ्या वेळा म्हणता तेवढ्या वेळा बनवून मी तुम्हाला चहा देतो, आजच नाही दिला ना फक्त. खरं सांगा, आजपर्यंत मी तुम्हाला चहा बनवून नाही दिला का? आजच कम नाही देईन मी तुम्हाला चहा बनवून. मला डॉक्टरनं सांगितलं की तुम्हाला चहा नाही द्यायचा म्हणून, निंबू पाणी द्यायचं. मी तुम्हाला सकाळी निंबू पाणी दिलं ना.
हो म्हणा, ते बी गोष्ट आहे. हे मला चहा रोज बनवून देते, जेवढ्या वेळा म्हटलं तेवढ्या वेळा चहा बनवून देते, आजच नाही दिला हिनं.
म्हणून डॉक्टरचा ऐका, हां चहा नका पिऊ, 8-10 दिवस तरी नका पिऊ चहा, निंबू पाणी प्या त्याच्या जागी. तुम्ही मला निंबू पाणी किती वेळा बनवायला लावा, मी तुमच्यासाठी बनवतो आणि तुम्हाला बनवून पाजतो निंबू पाणी, पण चहा नका बनवायला लावा.
नाही हो माय, मला काही सांगतो सोडायले, चहा नाही सोडू शकत मी. हां चहा नाही सोडू शकत.
पण आता डॉक्टरनं सांगितलं ना तुमच्या हेल्थसाठी.
काही नाही झालं माझ्या हेल्थले, मी चहा नाही सोडू शकत बाप्पा. तू बनवून देशील तर दे मला चहा, नाही तर मी हातानं बनवतो. काही गरज नाही आहे की तूनच बनवून द्यायला पाहिजे म्हणून.
आता ऐका ना, ऐका ना माय.
नाही नाही बापा, चहा नाही सोडू शकत मी. चहा नाही पिला तर माझं डोकं दुखायला लागायचं. हां अजून जास्त माझी तब्येत खराब होणार. नाही नाही बापा, सकाळपासून माझं डोकं दुखू राहिलं. हां डोकं काम नाही करू राहिलं माय, मला चहा प्यास लागल. तू बनवून देशील तर दे, नाही तर चालली मी, मी हातानं बनवतो. हाय माय हात जिंदाबाद. आतापर्यंत तू नव्हती तर मीनच चहा बनवून पेला ना. हां तुझ्या भरोसा राहू का मी? आतापर्यंत मी ना हातानं चहा बनवून पेला, आता समोर बी मी हातानं चहा बनवून पिन, तुझी काही गरज नाही मला. चालली मी, चहा बनवतो आणि पेतो बापा. माय बाई मा चहा बी बंद करू राहिली लगे हे आता. चालली मी, बनवतो चहा माझ्यासाठी. एक कप चहा बनवायला कोणताच टाईम लागते.
आत्या ऐका ना माया, आत्या.
राहू दे, बसून राह तू, बसून राह. फोनवर बोल, फोनवर आपल्या दोस्तींसोबत. बनवतो मी माझ्यासाठी चहा.
आत्या काहून अशी वागू राहिली? पहिले तर आत्याला चांगली राहत होती माझ्यासोबत, आता अचानकमध्ये आत्या काहून बदलली एवढी? अचानकच आत्याच्या स्वभावामध्ये बदलाव आला, नाही तर माझ्यासंग चांगली राहत होती आत्या. अचानक काय झालं काय माहीत आत्याले.
आत्याचे माबद्दल कोणी कानं तर नाही भरून देत? असंच काहीतरी असेल, नाही तर एवढं अचानकमध्ये आता कशी काय बदलली एवढी? नाही तर पहिले तर माझ्या लय चांगली ना राहत होती, चांगली राहत होती मस्त, माईसून माईसून हां अशीच तर करत होती. आता अचानकच आत्याची रंगढंगच बदलली लगे, बोलण्याचा तरीका बदलला. माया कोण्याही गोष्टीमध्ये माझी गलती काढते आता. पहिले तर लय चांगल्या होत्या. हो ना हो, माबद्दल आत्याचे कोणी ना कोणी कानं भरून देत आहे पण. असंच असं, नाही तर आत्या अशी नाही आहे. मग सुनील काय वाटते की तिच्या बिना का माया आवडते का? मला एक कप चहा बनवता नाही येत का मा स्वतःसाठी? आतापर्यंत ते नव्हती तर का मी का चहा बनवून पेत नव्हती का? मला का एक कप चहा बनवता नाही येत मा स्वतःसाठी? सकाळपासून एक सिंगल चहा नाही दिला म्हटलं तिनं, चहाच्या पाण्याला नाही विचारलं मला. जाऊ दे, बनवतो मी मा हातानं. अशाच असतात ह्या सुना. जाऊ दे माहिती, नाही बनवलं तर नाही बनवला, मीच बनवतो माझ्यासाठी. मला तसं वाटते स्वतःची कामं आता मी ना स्वतःच करायला पाहिजे, तिच्या भरोशावर नाही बसायला पाहिजे.
अरे आई, तू किचनमध्ये काय करू राहिली? तुझी तब्येत खराब आहे ना, जाऊन आराम कर. आई, तू किचनमध्ये काय आली? तुझी तब्येत खराब आहे ना, जाऊन आराम कर. करते ना कंचन कामं, जाय तू. तुझी तब्येत खराब आहे तरी तू कामं काय करू राहिली? राहू दे.
राहू दे रे बापा, तू दिखावा नको दाखवू जास्त.
काय झालं आई?
तुझी बायको फक्त तुझ्यासमोर राहते रे बापा माझ्यासंग चांगली, तुझ्यासमोर माई वरवर करते, तू गेला की बस झालं. तिनं सकाळपासून चहाच्या पाण्याला नाही विचारलं म्हटलं मला, एक सिंगल चहाला नाही विचारलं. माझ्या रूममध्ये चहाची वाट पाहत बसली मी, पण ते एक सिंगल चहा घेऊन नाही आली मला. काही विचारत नाही तुझी बायको मला, काही नाही, फक्त तुझ्यासमोर दिखावा दाखवते. तुझ्यासमोर करते आत्या आत्या आत्या, तू गेला की हुंगती नाही मला. तुला असं वाटत असेल माई बायको किती चांगली आहे, किती चांगली पाहिजे माईले, माई बायको किती कामं करते, किती कामं करते. तू गेला की बसून जाते आपल्या रूममध्ये फोनवर बोलत बस. तू गेल्यापासून जे फोनवर बोलू राहिली तिचा फोन आणि ते बस. मग काही विचारत नाही काय करायचं आहे काय नाही, कोणाला काय पाहिजे का, असं का तसं, आता हे पाहिजे का ते पाहिजे. हां, फक्त तुझ्यासमोर दिखावा दाखवते बाप्पा ते. आता काय झालं तुम्हाला? अशा काऊन बोलल्या आता तुम्हाला? काऊन बोलल्या? काय झालं तुम्हाला? काय केलं मी ना? माझ्यानं काही गलती झाली का? जा ना तुम्ही तुमच्या रूममध्ये आराम करा ना. आली रे बापा दिखावा दाखवायला. नवरा आला ना आता, माहीत पडला असेल ना नवरा आला म्हणून, आता दाखवू राहील दिखावा. मला नको दाखव बाई दिखावा, हा आपल्या नवऱ्याला दाखव. आता अशा काऊन बोलत आहे तुम्ही?
आई, असं काही नाही आहे.
राहू दे रे बापा, राहू दे. मी कोणाला सांगू राहिली तुला तर तुझी बायकोच खरी वाटेल ना. आता बायको आली ना, आता झाला तू बायकोच्या ऐकून मायचं काय करायला लागते तुले? काही दिवसांत घराच्या बाहेर काढून देशील तुम्हाला. आता अशा काऊन बोलू राहिल्या तुम्ही? काऊन बोलत आहे अशा? बरोबर बोलत आहो मी, बरोबर बोलत आहो. आतापासूनच लग्नाला 4 दिवस नाही झाले तर चहाच्या पाण्याला नाही विचारू तुम्हाला. काय करशील हो माझ्यासमोर तू माया, काय करशील? परत झालं एवढी बिमार नाही पडली मी, स्वतःच्या हातानं स्वतःचं करू शकतो. हां, आणि जर समोर चालून जास्त बिमार पडली तर काय करशील हो माय तू माया? काही नाही करशील बापा. आता तुम्ही गोष्ट तर ऐका माईवाली, पुरी गोष्ट तर ऐकून घ्या.
आई, तिची गोष्ट तर ऐकून घे.
राहू दे रे बापा, तू बी बायकोच्या शिकून आहे, काही सांगू नको तुम्हाला. जण लवकर इथून चालले जा, मी माझ्यासाठी चहा बनवू राहिली. आता ऐकून तर घ्या. मला काही ऐकायचं नाही, जा तुम्ही, मी बनवतो माझ्यासाठी चहा.
आई, अशी काऊन करू राहिली तू?
हो मीच करू राहिली. तू बायको काय करते ते दिसत नाही तुला, है ना? ते नाही दिसत, मायच दिसते, आईचंच दिसते फक्त. हो रे बापा, बायको येईपर्यंत पोरगा आपला राहते, बायको आली की मग काही खरं नाही रे बापा, काही खरं नाही. समजलं मला, समजलं. आता काही विचारू नको मला आणि काही म्हणू नको बापा आणि काही मासंग बोलू नको. दोघंही नवरा बायको इथून चालले जा, मला चहा बनवू द्या आणि पिऊ द्या बापा, जा तुम्ही जा.